tenniscricket.in, India's first tennis ball cricket website.
ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना।
आणि खरं तर इथे अतिशय हुशार मोईनभाई आहेत, चांगले आकडेमोड त्यांचे आपल्याला बघायला मिळते. हा बॉल पुन्हा एकदा आपण पाहतोय, फटका तर चांगला आहे, एक धाव आली, दुसरीसाठीचा प्रयत्न आहे आणि दुसरी धाव देखील पूर्ण होतीये. खरं तर पहिली धाव ज्यावेळेस घेतली ना त्यावेळेसच अभिजित पवारचे दुसऱ्या धावेचा इरादा होता. श्रीराम क्रिकेट क्लब जांभोड संघासाठी लढतोय. पहिली विकेट आली आहे जी महत्वाची होती. याही वेळेचा बॉल पुन्हा एकदा आपण बघतोय, आडव्या बॅटने फटका आहे, डाऊन the ground फटका, माती कापत चेंडू सीमारेषा फोडतोय. या चेंडूवरती देखील आमदार चषकामधील घणाघाती प्रहार इथे मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळत आहेत. चौकार जो मैदानाच्या आतमध्ये प्राप्त होतोय. स्पर्धेमध्ये तुम्ही जी खेळपट्टी बघताय खरं तर ही मजबूत खेळपट्टी. इथून पुढे देखील पाहायचंय 14 धावा आहेत. लेफ्ट हँड बॅटर, यावेळेचा बॉल समोरच्या दिशेने भिरकवलाय आणि पाठवलाय देखील खूप लांब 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 येतोय सडक पे कडक बेधडक चौकार. चौकाराच्या माध्यमातून मात्र इथे धाव फलकावरती 18 धावा आहेत. 18 धावा आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळत आहेत. सुहास कचरे जो आपण गोलंदाजीच्या माध्यमातून पाहतोय. यावेळेचा बॉल सोनू पवारच्या स्लॉट मध्ये आलाय आणि पाठवलाय देखील पार्किंग प्लॉट मध्ये. येतोय आमदार चषकामधील ब्रँडेड रुबाबदार षटकार. दादाराजेंचं देखील या ठिकाणी आगमन होतोय. खरे तर दो दिल एक जान आहे. गौतमी पाटील आवडते, काहींना राधा पाटीलचा डान्स आवडतो. यावेळेचा हा बॉल पुन्हा एकदा आपण बघतो, इथे पाठीमागे मार्गक्रमण करेल, क्षेत्ररक्षकाला हुलकवणी देत चेंडू सीमारेषा बाहेर जातोय. चौकार मैदानाच्या आतमध्ये. 46 धावा धावफलकावरती आहेत. 46 धावा ज्या आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये जमवलेल्या आहेत. क्वार्टर फायनलची मॅच आणि यामध्ये बघा तुम्हाला सामना जिंकावाच लागेल याच इराद्याने मैदानावरती लढायचंय. हा बॉल पुन्हा एकदा आपण इकडे बघतोय, हलकीशी बॅटची कडा, आउटफील्ड तेज तरार आहे आणि इथे बघा दोन क्षेत्ररक्षणाला हुलकी देत चेंडू सीमारेषा फोडतोय. चौकार.
याच बरोबरीत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. श्रीराम क्रिकेट क्लब जांभूळ संघाचा अर्धशतक कंप्लीट, 50 धावा नोंदवलेल्या आहेत. अजूनचे पाचव्या षटकामधील काही चेंडू शिल्लक आहेत. सोनूचा जलवा इथे जर बघितलं, जाग्यावरून शक्ती प्रदर्शन, बिग ब्लास्ट, षटकार मैदानाच्या आतमध्ये ठोकलाय. जोरदार तडाखा इथे मैदानाच्या आतमध्ये बघायला मिळतोय. याही षटकामध्ये आतापर्यंत धुमाकूळ घातलेला आहे. 4 चेंडूमध्ये 14 धावा ठोकलेल्या आहेत या षटकामध्ये. खरं तर ही खासियत आहे सोनू पवारची. आणि पैसा पैसा बघा तुम्हाला माणसाला. यावेळेचा बॉल जर बघितलं, ड्राईव्ह केलाय, कव्हरमध्ये खेळलेला बॉल, क्षेत्ररक्षक दूरवरती आहे, आउटफील्ड तेज तरार आहे. शेवटच्या क्षणी बॉलला अडवलेलं आहे. 2 धावाच्या मैदानाच्या आतमध्ये प्राप्त होत आहे. तिसरीसाठीचा प्रयत्न परंतु नकार. 2च धावा येत आहेत, 59 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. त्याचबरोबर इथं संघ मालक सोमनाथ भैस यांचे अत्यंत जवळचे सहकारी उपस्थित होत आहेत. आणि हा बॉल देखील बघा रोहित देशमुख सरांच्या दिशेनेच पाठवलाय आणि त्यांचं स्वागत केलं एका मोठ्या फटक्याने. षटकार मैदानाच्या आतमध्ये आपल्याला प्राप्त झालेलं बघायला मिळतोय. 66 धावा आहेत. यावेळेचा बॉल स्लॉट मध्ये आलाय आणि पाठवलाय देखील आउट ऑफ the park. Shiv छत्रपतींचा छावा बाबा इथे मिळतील 6 धावा. सोनू पवार साठी मात्र पारितोषिक येत आहे. दत्तनगर टीम कडून मात्र 50 धावांसाठी 500 रुपयांचं पारितोषिक. त्या बादलाचं नाव जर तुम्ही बघितलं, Abhijit Pawar. पवार मैदानाच्या आतमध्ये लढलेला आहे. खरं तर सोनू पवार मैदानावरती उभा राहिला आणि बघा तुम्ही हा बॉल आणि याच बरोबरीत बिग हिट केला आणि आपला अर्धशतक झळकवलंय. सोनू दादा एकदा बॅटवरती करायची आणि प्रेक्षकांना विनंती आहे, एकदा सोनू पवारची बॅटिंग आवडली असेल तर जोरदार टाळ्या वाजवायला हरकत नाहीये. 18 चेंडूमध्ये 55 धावांची जबरदस्त झंझावत. ना सूरत देखते हैं ना मूरत देखते हैं, ये तो बस अपने टीम की जरूरत देखते हैं. 82 धावा ज्या धावफलकावरती आहेत. शुभम तोरणेला देखील खरपूस समाचार.